ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 8 महिलांचा मृत्यू. नांदेडच्या आलेगाव शिवारातील थरकाप उडवणारी घटना. मृतातील सर्व वसमत तालुक्यातील गुंजचे. नांदेडमध्ये महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला आहे. या घटनेत 8 महिलांचा मृत्यू झाला आहे. नांदेडच्या आलेगाव शिवारात हा अपघात आज सकाळी 7 वाजता घडला. या महिला हळद काढणीच्या कामासाठी जात होत्या. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. सध्या मदतकार्य वेगाने सुरू आहे. मात्र या घटनेने गुंज गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिंगोलीतील गुंज गावातील महिला हळद काढणीच्या कामासाठी जात असताना ट्रॅक्टरच्या चालकाला अंदाज न आल्याने हा अपघात घडला. पोलिसांसह स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केले होते. आमदार राजेश नवघरे हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत महसूल विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील गुंज येथील 10 महिला व 1 पुरुष गुंज शिवारालगत आलेगाव, जिल्हा नांदेड शिवारात दगडू शिंदे यांच्या शेतात हळद काढणीच्या कामासाठी निघाल्या होत्या. या मजुरांना ट्रॅक्टरमधून नेत असताना हा अपघात झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याची माहिती आहे. यातील 2 महिला आणि 1 पुरुष बचावले आहेत. विहिरीमध्ये पाणी आणि गाळ असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्णपणे पाण्यात बुडाला. मागील 3 तासांपासून विहिरीत पडलेल्या महिला पुरुषांना बाहेर काढण्याचे प्रयत्न परिसरातील ग्रामस्थांकडून सुरू होते. विहिरीमध्ये दगावलेल्या महिलांची माहिती घेण्याचे काम सुरू होते. या घटनेमुळे गुंज गावावर शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. ग्रामस्थांनी 2 महिलांसह एका पुरुषाला विहिरीतून बाहेर काढले आहे. हिंगोलीसह नांदेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. चोत्राबाई माधव पारधे वय 45 वर्ष, सिमरन संतोष कांबळे वय 18 वर्ष, सपना राजू राऊत वय 25 वर्ष, ज्योती इरबाजी सरोदे वय 35 वर्ष, सरस्वती लखन बुरुड वय 25 वर्ष, ताराबाई सटवा जाधव वय 35 वर्ष, धुरपता सटवा जाधव वय 18 वर्ष यांचा मृत्यू झाला असून या अपघातात पूर्वाबाई संतोष कांबळे, पर्वताबाई रामा बुरुड, सटवा जाधव यांना विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. घटनास्थळावर गुंज येथील गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती, तर विहिरीत पडलेल्या महिलांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश सुरू केला होता. त्यामुळे परिसरातील वातावरण गंभीर झाले असून प्रत्येकाच्याच डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते.